मंद्रूप पोलीस ठाण्याचे API Manoj Pawar यांचा गृहमंत्री अन्वेषण उत्कृष्टता पदकाने सन्मान करण्यात आला. केंद्रीय गृह मंत्रालयाने गुन्हे तपासात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल मंद्रूप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांना गृहमंत्री अन्वेषण उत्कृष्टता पदक देऊन गौरव करण्यात आला आहे. राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्या हस्ते पुणे येथे आज शुक्रवारी झालेल्या एका विशेष समारंभात हे सन्मान पदक पवार यांना देण्यात आले. केंद्रीय गृह मंत्रालयाकडून गुन्हे तपासातील उल्लेखनीय आणि परिणामकारक कामगिरी केल्याबद्दल पोलीस अधिकाऱ्यांचा सन्मान केला जातो. API Pawar हे पुणे ग्रामीण पोलीस दलात कार्यरत असताना वेल्हे पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या एका बाललैंगिक अत्याचार व खून प्रकरणात उत्कृष्ट तपास करीत न्यायालयात वेळेत दोषारोपपत्र दाखल केले होते. यामध्ये वर्षाच्या आत आरोपीला फाशी शिक्षा झाली होती. याची दखल घेत केंद्रीय गृह मंत्रालयाने त्यांचा पदक देऊन सन्मान केला. शिवराज मुगळे, STAR NEWS, दक्षिण सोलापूर.